नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं खरंच मनापासून अभिनंदन, कारण तुम्ही सगळ्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाखातर मागील 3 वर्षापासून आम्ही या स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये ऑनलाईनमध्ये तुम्हाला योग्य ते जे पाहिजे ते देऊ शकलो. हा तुमचा खूप मोठा विश्वास आमच्यावरती आहे आणि इथून पुढे सुद्धा या विश्वासाला नक्कीच आम्ही पात्र राहू याची खात्री या आजच्या दिवशी Ignite Academy च्या वतीने मी देतो. 1 million पर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. 1 मिलियनचा टप्पा हा फार छोटा किंवा सहज गाठण्यासारखा नाहीये. यासाठी खूप मेहनत आम्हाला घ्यावी लागली आणि यासाठी आमच्या मेहनतीला खूप मोठी दाद तुम्ही लोकांनी दिली आहे. सो या Ignite Academy च्या परिवाराच्या वतीने तुमच्या सगळ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींचं, पालकांचं, सगळ्या स्तरातील सगळ्याच लोकांचं, लहान थोर लोकांचं खूप खूप मनापासून आभार आणि अभिनंदन. अर्थात ही फॅमिली तुमचीच आहे, तुमच्यासाठीच आम्ही इथे अहोरात्र मेहनत घेत असतो. अगदी एखादी जाहिरात आल्यापासून तर त्या जाहिरातीच्या अगेन्स्ट नियुक्त झालेल्या उमेदवारांची नियुक्ती मिळेपर्यंत आम्ही या अकॅडमीच्या माध्यमातून, या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला गाईड करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं करत असताना बऱ्याच वेळेस आमची सगळीच टीम अपेक्षा असते की लोकांनी साथ प्रतिसाद दिला पाहिजे. सो आता आम्हाला तो जाणवतोय, इथून मागे पण होता, पण आता 1 मिलियनच्या घरात फार मोजके महाराष्ट्रातले काही चॅनल्स आहेत, त्यातलं एज्युकेशनचे चॅनल आहेत. त्यात आम्हाला वाटतंय की आम्ही आता महाराष्ट्रामध्ये आम्हाला वाटतंय तुमच्यामुळे एका लेवलवरती जाऊन पोहोचलेलो आहोत. तसा हा पल्ला आम्ही मोठा ठेवलेला आहे. अजूनही महाराष्ट्रातल्या सर्वच विद्यार्थ्यांना सर्वच स्तरातून सगळीच माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असणार. येत्या काही दिवसातच आम्ही तुमच्यासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी सुद्धा एक नवीन अनाउन्समेंट करणार आहोत. सो तुम्ही दाखवले ह्या प्रेमाबद्दल परत एकदा पुनश्च खूप खूप आभार आणि अभिनंदन. आता या दिवसाच्या निमित्ताने आम्ही Ignite Academy कडनं तुम्हाला एक मोठी बंपर अशी महत्त्वाची घोषणा आम्ही करतोय. सो विद्यार्थी मित्रांनो, Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवरती जेवढेही कोर्सेस अवेलेबल आहे, अगदी MPSC पासून ते सरळ सेवेचा शेवटचा घटक, ह्या सगळ्या जेवढ्याही मार्गदर्शनच्या बॅचेस आहेत, कोणतीही बॅच तुम्ही घेतली तर तुम्हाला इथून पुढे 2 दिवस म्हणजे 29 तारखेपर्यंत 12 वाजेपर्यंत दुपारचे तुम्हाला Ignite Academy चा हा कोड वापरायचा आहे, Ignite1M. तुम्हाला कोणताही कोर्स 50% ऑफ मध्ये मिळणार आहे. सो नक्की याचा पण फायदा घ्या. अर्थात तुम्ही सगळे Ignite Academy सगळेच काय म्हणूया आपण विद्यार्थी आहात. Ignite Academy प्रत्येक व्हिडिओला तुम्ही दाद देत असतात, त्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. सो तुमचं परत एकदा अभिनंदन. आणि अपकमिंग एक्झामच्या बाबत पण महत्त्वाची घोषणा, मनपा भरती येत आहे, नगर परिषद भरती येत आहे, वनसेवक भरती येत आहे, तलाठी भरती पण येत आहे. त्याचबरोबर काही ज्या मनपा आहे त्या मनपाची नावं पण मी इथे लिहिलेली आहे. त्यानंतर न्याय विभागाची ॲड येणार आहे, कृषी विभागाची ॲड येणार अपेक्षित आहे, वखार महामंडळ, आरोग्य भरती, पोलीस भरती, वन भरती पण येणार आहे. सो या सगळ्या एक्झामची जाहिरात लवकरच येईल, तयारीत राहा. हा 1 मिलियनचा टप्पा आम्ही लवकर तुमच्या साथीने 2 मिलियन पर्यंत पण नेऊन ठेवूया. सो विद्यार्थी मित्रांनो, या खूप चांगल्या दिवसाबद्दल, ह्या चांगल्या दिवसांबद्दल तुम्ही आमच्या बरोबर आहात याचा खूप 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 आनंद आम्हाला होतोय. आमची पूर्णच टीम तुमच्या आभारी आहोत आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही जो विश्वास आमच्यावरती दाखवलाय हा विश्वास असाच कंटिन्यू ठेवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्याची हमी आम्ही तुम्हाला नक्कीच देतो. तुर्तास थांबतो, धन्यवाद.